आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
पलूस तालुका आणि कृष्णा नदीच्या परिसरात गेल्या 2 दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. विशेषतः कोयना धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू असल्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळेच कृष्णा नदी दुथडी भरून वाहत असून नदीकाठच्या गावांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. या वाढलेल्या पाणी पातळीमुळे पलूस तालुक्यातील नागठाणे येथील बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. सकाळी 10 वाजता बंधाऱ्यावर सुमारे 1 फूट पाणी आल्याने यावरील वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. भिलवडी पोलीस आणि पोलीस पाटील दीपक कराडकर यांनी तातडीने कार्यवाही करत वाहतूक बंद केली आहे. यामुळे नागठाणे गावाचा शिरगावशी असलेला संपर्क तुटला असून स्थानिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. नदीचे पाणी आता नदीकाठच्या शेतातही शिरू लागले आहे. बुर्ली, आमणापूर आणि धनगाव परिसरातील पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले आहे, तर आमणापूर येथील स्मशानभूमीतही नदीचे पाणी पोहोचले आहे. कोयना धरणातील पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरणाचे 6 वक्र दरवाजे 8 फूट 6 इंच उघडून 51,200 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीत सोडण्यात आला आहे. याशिवाय पायथा विद्युतगृहातून 2,100 क्युसेक विसर्ग सुरू आहे, ज्यामुळे एकूण 53,300 क्युसेक पाण्याचा विसर्ग कृष्णा नदीत येत आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोयना, नवजा आणि महाबळेश्वर येथे गेल्या 24 तासात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. यामुळे नदीकाठी पूर येण्याची शक्यता वाढत आहे. या परिस्थितीवर प्रशासन बारीक लक्ष ठेवून आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आपणही सुरक्षित ठिकाणी राहा आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. आत्ताच्या बातमीपत्रात एवढंच. अधिक माहितीसाठी पाहत रहा आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.